राहणार मुक्काम पोस्ट गांजे, तालुका जावली, जिल्हा सातारा, सत्यप्रतिज्ञेवर असे जाहीर करते की नवनाथ जगन्नाथ डिगे, राहणार मूळ काळ मुक्काम काळोशी, पोस्ट तुंद, तालुका जावली, जिल्हा सातारा यांना मी माझे कायदेशीर पती म्हणून स्वीकार करते.
पाच मिनिटात फोन करतो, लग्न लागलंय, पाच मिनिटात फोन करतो. लग्न चालू आहे, फोन करतो मी पाच मिनिटात.
मी नवनाथ जगन्नाथ डिगे, राहणार मुक्काम काळोशी, पोस्ट दोन, तालुका जावली, जिल्हा सातारा, सत्यप्रतिज्ञेवर असे जाहीर करतो की ची सौ का पूनम रघुनाथ चिकणे, राहणार मु मुक्काम पोस्ट गांजे, तालुका जावली, जिल्हा सातारा यांना यांना मी माझे कायदेशीर हां माझी कायदेशीर पत्नी म्हणून स्वीकार करतो.
ओके.
प्रकारचा मनात नव्हता. हा आम्ही ज्यावेळी रन करत होतो, लग्नाची हे झालेली, लग्न प्रक्रिया पूर्ण झालेली, लग्न ठरलेलं, फक्त हे आम्ही रजिस्टर पद्धतीनं करणार होतो. पण ज्यावेळी आम्ही रन करताना एक फक्त रजिस्टर त्याच्यापेक्षा जे आपण धावतोय, ही ज्यावेळी एक आम्हाला आयडिया आली, आपण मांडलं पाहिजे पुढं, त्यावेळी आमचे पवार डॉक्टर सर काय म्हणले की तू जर एवढा रनिंग करतोयस तर तू दुसऱ्यासमोर मार की तू एवढा पळतोयस तर तू जी दुसरी रनर आहे त्यांचा वाढ रनिंग, म्हणून ते आम्ही एक म्हणलं की धावत्या लग्नाची गोष्ट ह्या नियमानं आम्ही लग्न करा.
आज लग्न धावतं झालं, तुला काय वाटतंय?
मी अतिशय खुश आहे. सातारा हिल मॅरेथॉननं मला जे सपोर्ट केला, जावलीकरांनी सपोर्ट केला, आमच्या दोन्ही घरच्यांनी सपोर्ट केला, कोणीही विरोध केला नाही. तू धावतोयस तू धाव आणि हा संदेश सर्वांना दाखव, ही सर्वांची इच्छा होती, म्हणून हे सर्व संपूर्ण झालेलं आहे.
हा बोला. हा बोला.
आणि ॲक्च्युली खरंच खूप छान वाटतंय. सातारा हिल मॅरेथॉन आणि माझ्या घरच्यांनी म्हणजे माहेरच्यांनी प्लस सासरच्यांनी खूप चांगला सपोर्ट दिला. प्लस आणि आजकाल म्हणजे महिलांना पुढे यायचं एक नवं दालन निर्माण केलं आणि महिलांचं आरोग्यसुद्धा खरंच महत्त्वाचं आहे. हे एक ही इन्फॉर्मेशन मला समाजापर्यंत पोहोचवायची होती आणि प्रत्येक महिलांना आजकाल पुढं पुढं येतच आहेत महिला, मग अजूनही त्यांचा ओघ वाढावा एवढंच वाटतं मला आणि सगळ्यांचं आरोग्य सुंदर आणि छान राहावं असंच वाटतं.
Okay, thank you.
हा जो विवाह सोहळा आपल्याकडे संपन्न झाला, नवनाथ आणि Poonam यांचा दोघांचा विवाह संपन्न झाला, हा विशेष विवाह कायद्याअंतर्गत संपन्न झालेला आहे.
Poonam.
आपल्याकडे विशेष विवाह कायद्याअंतर्गत धार्मिक विधीला फाटा देऊन जो विवाह आपल्याकडे संपन्न करण्यात येते त्याला विशेष विवाह कायद्याच्या अंतर्गत होतो. आपल्या महाराष्ट्रामध्ये साधारणतः ऑनलाईन म्युटेशन, ऑनलाईन पद्धतीने विवाह करण्याची पद्धत ही गव्हर्नमेंटने म्हणजे चालू केलेली आहे. त्यामध्ये साधारणतः मुंबई, ठाणा आणि पुणा इथे बऱ्याच प्रकारचे विवाह होतात. पण त्याच्यानंतर ग्रामीण जो समजला जातो आपला एरिया, त्या ग्रामीणमध्ये साधारणतः साताऱ्यामध्ये त्यानंतरचा नंबर लागतो. आणि आपल्याकडे जे विवाह होतात हे साधारणतः त्यांचे कुठेतरी म्युच्युअल अंडरस्टँडिंगमधले विवाह येऊन आमच्या इथे ते नाही का त्याची नोंदणी, हे विवाह सोहळा केला जातो. म्हणजे विवाह नोंदणी म्हणण्यापेक्षा तिथे विवाह शासनाकडून केलेला जातो. हा जो विवाह आहे, या विवाहामध्ये अशा प्रकारचा तरी विवाह आतापर्यंत कुठे झाल्याचं असं निदर्शनास आलेलं नाही. मला आज तरी माझ्या मते असं वाट माझ्या मते आणि मला असं वाटतं का हा विवाह हा या मॅरेथॉन अंतर्गत झालेला महाराष्ट्रातला पहिला विवाह असावा, अशी माझी त्याची दाव म्हणजे हे आहे, समज आहे माझा किंवा कल्पना आहे किंवा झाला असं त्याला आपण म्हणूया.